नमस्कार, Basic Maths with Pranali तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत वजाबाकी. आता आपण मोठ्या संख्येची वजाबाकी करून बघूया. तुम्हाला हे असं सगळं काय करायचं आहे, कॉलम्समध्ये वेगवेगळ्या लिहायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हातचे जे तुम्ही बॉरो कराल, उसने घ्याल, ते तुम्हाला लिहिताना व्यवस्थित लिहिता येतील. आता सहा वजा शून्य किती येणार? सहा येणार. आठ वजा नऊ, आठ मधून नऊ जाणार का? नाही जाणार. त्यामुळे आपण काय करणार, या सात मधून उसने घेणार. मग या सातचे किती झाले? सहा झाले. आणि या आठचे किती झाले? अठरा झाले. अठरा मधून नऊ गेले, किती उरले? नऊ. सहा मधून आठ जाणार का? नाही जाणार. त्यामुळे आपण ह्या दोन मधून एक बॉरो करणार, एक उसनं घेणार. मग ह्या दोनचे किती झाले? एक. आणि ह्या सहाचे किती झाले? सोळा. बरोबर. आता सोळा मधून आठ गेले, किती उरले? आठ. आता एक मधून शून्य जाणार का? हो जाणार. किती राहिले? एक वजा शून्य एक. तीन मधून तीन जाणार, शून्य उरणार. चार मधून दोन गेल्यावर किती उरणार? दोन. त्यामुळे हे तुमचं उत्तर आहे. आपण कळलं काय केलं? हात जिथे आपण उसने घेतले आहेत ते वेगळ्या रकान्यात दाखवलं, वेगळ्या कॉलममध्ये दाखवलंय. सहाचे पण सोळा आपण कसे दाखवले, वरती सेपरेट दाखवले आहेत. असं केल्याने काय होणार ना, तुमचं उत्तर सुटसुटीत पण दिसणार, तुमचं उत्तर चुकण्याची जी शक्यता असते, चान्सेस असणार, ते फार कमी होऊन जाणार. परीक्षेत तुम्हाला अशी सेपरेट संख्या लिहून येणार, ठीक आहे, ते तुम्हाला कॉलम्स काढून सेपरेट लिहायचे आहे. त्या कॉलम्स काढताना पट्टी वापरायची, स्केल वापरायची, पेन्सिल वापरायची, पेन्सिलला व्यवस्थित टोक करायचं आणि छान अशा सरळ रेषा काढून कॉलम काढायचे. आता बघा, चार मधून पाच जाणार का? नाही जाणार. त्यामुळे आपण ह्याच्याकडून उसने घेणार. अरे पण शेजारीकडेच काही नाहीये, म्हणजे तो शून्य आहे, शून्य आहे म्हणजे त्याच्याकडे स्वतःकडेच काही नाहीये. तर आपल्याला काय करावं लागणार, त्याच्यासाठी पण दुसरीकडे बॉरो करावं लागणार. म्हणजे बघा, माझी एक मैत्रीण आहे, तिच्याकडे मी पेन मागितला, पण तिच्याकडेच पेन नव्हता. तर तिने काय केलं, तिच्या दुसऱ्या मैत्रिणीकडे पेन मागितला आणि तो मला दिला. तेच आपण आता इथे करणार आहोत. शून्याकडून आपण काहीच घेऊ शकत नाही, मग त्याच्या शेजारीकडे जायचं. आता ह्या दोन मधून हा काय करणार, ह्याला उसना देणार. मग ह्या दोनचे किती झाले? एक झाले. आणि ह्या दहाचे किती, शून्यचे किती झाले? दहा. पण आपल्याला ह्याला पुन्हा एक द्यायचं आहे, म्हणून या दहाचे किती होणार? नऊ होणार. आणि ह्या चारचे किती होणार? चौदा होणार. समजले कसं आलं? तर ह्या दोन मधून आपण घेतले म्हणून त्या एक, त्या दोनचे एक झाले. ह्याला आपण उसने घेतले म्हणून शून्याचे दहा झाले. पण ह्यातून आपल्याला ह्याला पुन्हा एक द्यायचं आहे म्हणून दहा वजा एक करून आपण नऊ लिहिलं आणि ह्या चारचे काय झाले? चौदा. आता चौदा मधून पाच गेल्यावर किती उरणार? नऊ उरणार. नऊ मधून शून्य गेल्यावर किती उरणार? नऊ उरणार. ह्या एक मधून एक गेल्यावर किती उरणार? शून्य उरणार. नऊ मधून नऊ गेल्यावर किती उरणार? शून्य. सात मधून एक, सात मधून सहा गेले किती उरणार? एक. सहा मधून दोन गेले किती उरणार? चार. आणि आठ मधून एक सात गेल्यावर एक उरणार. आलं उत्तर? हे समजले का? हे बघा, हे तर तुम्हाला कधी येणार आहे. इथे तुम्ही गोंधळून जाता कामा नये. मग अशी आपण उसनमारी केली, आता आपण इकडे दोघांची उसनमारी केली, कारण बिचारा शून्याकडे काहीच नव्हतं. ठीक आहे, आता आपण थोडंसं कठीण गणित करून बघूया. आता ह्या एक मधून नऊ जाणार का? नाही जाणार, म्हणून आपण ह्याच्याकडून उसने घेणार. पण ह्याच्याकडे स्वतःकडे शून्य आहे, काहीच नाहीये, तर आपण काय करणार? पुन्हा त्याच्या नेक्स्ट प्लेसला जाणार. आता हा पण शून्य आहे, मग आता आपण कुठे येणार? त्याच्या पुढच्या स्थानावरती येणार. ह्या एक कडून आपल्याला फायनली बॉरो करता येणार. मग ह्या एकचे किती होणार? शून्य होणार, बरोबर. आता ह्या शून्याचे किती होणार? दहा होणार. पण ह्या दहाला इकडे एक द्यायचा आहे, म्हणून ह्या दहाचे काय झाले? नऊ झाले. आणि ह्या शून्याचे किती झाले? दहा झाले, बरोबर. इथून एक आला ना ह्याच्याकडे. आता ह्या दहाला पुन्हा ह्याला एक द्यायचा आहे, म्हणजे ह्या दहाचे किती झाले? नऊ झाले. आणि ह्या एकचे किती झाले? अकरा. आता ह्या अकरा मधून नऊ गेल्यावर किती उरणार? दोन उरणार. ह्या नऊ मधून शून्य गेल्यावर किती उरणार? नऊ उरणार. नऊ मधून नऊ गेल्यावर किती उरणार? शून्य उरणार. शून्य मधून नऊ जाणार का? नाही जाणार. आपण काय करणार? उसने घ्यायला पुन्हा दुसऱ्या स्थानावरती जाणार. पण ह्याकडे पण बिचाऱ्याकडे फक्त शून्यच आहे, तो काय देणार? म्हणून तो आता ह्या एक कडून उसने घेणार. एकचे झाले शून्य, ह्या दहाचे किती, शून्यचे किती झाले? दहा. आता ह्या दहाला पुन्हा इकडे एक द्यायचा आहे, म्हणजे ह्या दहाचे किती झाले? नऊ झाले. मग ह्या नऊचे इथे एक दिल्यामुळे ह्या शून्याचे किती झाले? दहा. आता दहा मधून नऊ गेले किती उरले? एक. नऊ मधून नऊ गेले शून्य, इथून तर शून्यच येणार. म्हणजे आपलं उत्तर काय आलं ऍक्च्युली? एक हजार ब्याण्णव आलं. पण जसं मी सांगितलं की जर असं कठीण गणित होतं तर आपण एकदा क्रॉस चेक करूया की आपलं उत्तर बरोबर आलंय का. आणि तुम्हाला मी क्रॉस चेकची ट्रिक काय सांगितली आहे, जे उत्तर आले त्यातून ही लहान संख्या अधिक करायची. म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नऊ मध्ये मी एक हजार ब्याण्णव मिळवून बघते किती येत आहेत. नऊ अधिक दोन अकरा, हातचा गेला एक, एक अधिक नऊ शून्य, दहा येणार. दहाचे शून्य इकडे लिहिले, एक हातचा गेला. एक आणि नऊ दहा, एक हातचा गेला. एक आणि नऊ दहा, दहा आणि एक अकरा, एक गेला हातचाला. एक आणि नऊ किती आले? दहा. हे बघा सेम आला आकडा. त्यामुळे हे जे हातचे घ्याय, हे जे उसने घ्यायची पद्धत आहे ना, ह्यात कधी गोंधळून जाऊ नका. हे जर आपण उसने व्यवस्थित घेतले तर आपलं उत्तर चुकणार नाही. त्यामुळे व्यवस्थित रकाने पाडायचे पट्टी आणि पेन्सिल वापरून, आणि दहा नऊ जे काय असते ते व्यवस्थित लिहित जायचं. समजलं का? आपल्याला हे चांगलं कधी येणार आहे? जेव्हा आपण जास्तीत जास्त सराव करणार, खूप प्रॅक्टिस केली तरच ते तुम्हाला चांगलं जमणार. त्यामुळे तुम्हाला मी होमवर्कसाठी दोन गणितं देऊन ठेवते, प्रॅक्टिस करा. हा तुमचा होमवर्क आहे, ट्राय करून बघा. नाही आले तर मला कमेंट्स मधून सांगा. आता आपण शाब्दिक उदाहरण बघूया. जुलै महिन्यात बँकेत त्रेसष्ट लाख बारा हजार चारशे छत्तीस रुपये जमा झाले. ऑगस्ट महिन्यात बहात्तर लाख दोन हजार एकशे पाच रुपये जमा झाले. तर कोणत्या महिन्यात किती रुपये जास्त जमा झाले? आता त्यांनी दोन प्रश्न विचारलेत. कोणत्या महिन्यात जास्त जमा झाले? बघा कोणाचे आकडे जास्त आहेत? ऑगस्ट महिन्याचे. म्हणजे ऑगस्ट महिन्यात जास्त रक्कम जमा झाली, बरोबर. आता किती जमा झाले करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? वजाबाकी.
तर आपण आता यांची वजाबाकी करूया. पाच मधून सहा जाणार का? नाही जाणार. मग आपण इकडून उसने घेणार. पण इथे उसने द्यायला काहीच नाही, शून्य आहे, म्हणून आपण ह्याच्याकडून उसने घेणार. आता एकचे उसने एक दिल्यानंतर काय उरलं इथे? शून्य. शून्याचे काय होणार उसने घेतल्यामुळे? दहा होणार. ह्या दहाचे इकडे उसने द्यायचे आहेत म्हणजे ह्याचे काय होणार? नऊ होणार. आणि ह्या पाचचे काय होणार? पंधरा. कळलं ना? ह्याचे पाच आणि उसने घेतले त्याचे एक, मिळून झाले पंधरा. पंधरातून सहा गेले नऊ, नऊ मधून तीन गेले सहा, शून्यातून चार जाणार का? नाही जाणार. आपण इथून उसने घेणार. मग ह्या दोनचे झाले एक आणि ह्या शून्याचे झाले दहा, बरोबर. आता दहा मधून चार किती होणार? सहा, बरोबर. एक मधून दोन जाणार का? नाही जाणार. म्हणून आपण पुन्हा इथून उसने घेणार. पण इथे उसने देणार का? काहीच नाही, म्हणून आपण दोन पासून एक घेणार. मग इथे एक उरला, ह्याचे झाले दहा, ह्याचे ह्याला द्यायचे म्हणून दहाचे झाले नऊ आणि ह्याचे होणार अकरा. कळलं? अकरातून दोन गेले किती झाले? नऊ. नऊ मधून एक गेले आठ. एक मधून तीन जाणार का? नाही जाणार. आपण काय करणार? ह्याच्याकडून उसने घेणार. ह्याचे झाले सहा आणि ह्या एकचे झाले अकरा. अकरा मधून तीन गेले उरले आठ आणि सहा मधून सहा गेले शून्य. म्हणजे पूर्ण वाक्य लिहायचं. ऑगस्ट महिन्यात बँकेत आठ लाख एकोणनव्वद हजार सहाशे एकोणसत्तर एवढे रुपये जमा जास्त जमा झाले. पुढचं गणित काय आहे? एका वर्षी कंपनीने सोळा लाख त्रेपन्न हजार त्रेचाळीस पेन तयार केले. दुसऱ्या वर्षी तेरा लाख ब्याऐंशी हजार नऊशे नऊ पेन तयार केले. तर पहिल्या वर्षी किती जास्त पेन तयार केले? आता किती जास्त पेन तयार केले हे बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? वजाबाकी करावी लागेल, बरोबर. दोघांमधला जो फरक आहे तेवढे जास्त पेन त्यांनी तयार केले. आता ह्या तीन मधून नऊ जाणार नाही, त्यामुळे आपण काय करणार? चार कडून उसने घेणार. मग चारचे उसने घेतले झाले तीन आणि तीनचे झाले तेरा. तेरा मधून नऊ गेला किती उरतात? चार. तीन मधून शून्य गेले तीन उरले. आता शून्य मधून नऊ जाणार का? नाही जाणार. आपण तीन कडून उसने घेणार. मग त्या तीनचे झाले दोन आणि शून्याचे झाले दहा. दहा वजा नऊ एक आणि दोनातून दोन गेले उरले शून्य. आता पाच मधून आठ जाणार का? नाही. मग आपण पाचचे काय करणार? पुन्हा उसने घेणार सहा कडून. सहाचे झाले पाच आणि पाचचे झाले पंधरा. पंधरातून आठ गेले उरले सात. पाच मधून तीन गेले उरले दोन. एक मधून एक गेले शून्य. तर आपलं उत्तर काय आलं? दोन लाख सत्तर हजार एकशे चौतीस. म्हणजेच त्या वर्षी कंपनीने किती जास्त पेन केले? दोन लाख सत्तर हजार एकशे चौतीस. असं पूर्ण वाक्य लिहायचं. पूर्ण वाक्य लिहिलं की आपलं शाब्दिक उदाहरणाचं उत्तर संपतं. ठीक आहे, त्यामुळे पूर्ण वाक्य लिहायचं. आता आपण आणखी एक उदाहरण बघूया. काय आहे? सर्वात लहान सात अंकी संख्या व सर्वात मोठी पाच अंकी संख्या यांची वजाबाकी किती येईल? आता सर्वात लहान सात अंकी संख्या काय येते? दहा लाख. आणि सर्वात मोठी पाच अंकी संख्या काय येते? नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. तर दहा लाख आणि नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. आता आपण यांची वजाबाकी करून बघूया.
आता ह्या शून्यातून नऊ जाणार का? नाही जाणार. ह्या शून्यातून पण आपण उसने घेऊ शकत नाही, कारण तिकडे शून्य आहे आणि सगळीकडे शून्य आहे. त्यामुळे आपण फायनली त्या एक कडून सगळ्यांना उसणं घ्यावे लागणार, बरोबर? आता एक कडून आपण सगळ्यांसाठी उसने घेणार. मग एक मधून जर आपण उसना घेतला तर किती उरले तिकडे? शून्य. मग ह्या शून्याचे किती होणार? दहा होणार. पण त्याला पुन्हा दुसरीकडे उसना द्यायचा आहे, म्हणजे त्या दहाचे काय होणार? नऊ होणार. आणि असं प्रत्येक शून्याचं होत जाणार बघा. मग ह्याचे पण दहा झाले, पण त्याला दुसरीकडे शून्य, त्याला दुसरीकडे उसने द्यायचे आहेत म्हणून त्याचे नऊ झाले. मग शतक स्थानावरच्या पण शून्याचे काय झाले? नऊ झाले. दशक स्थानावरच्या पण शून्याचे दहा होऊन काय झाले? नऊ झाले, कारण त्याला एकक स्थानावरच्या शून्याला हात हातचा द्यायचा आहे. आता दहा मधून नऊ गेले किती उरले? एक उरले. नऊ मधून नऊ गेले शून्य, नऊ मधून नऊ गेले पुन्हा शून्य, पुन्हा नऊ मधून नऊ जाणार शून्य उरणार, नऊ मधून नऊ गेले शून्य, नऊ मधून काहीच नाही गेले तर काय उरले? नऊ राहिले. मग उत्तर काय आलं आपलं? नऊ लाख एक. ठीक आहे. म्हणजे सर्वात लहान सात अंकी संख्या आणि सर्वात मोठी पाच अंकी संख्या यांच्यातला फरक काय आला? नऊ हजार एक. आता बघा आपल्याकडे सगळे शून्य होते, तर किती सारे हातचे घ्यावे लागले, बरोबर, उसने. पण त्यामुळे आपण गोंधळून जायचं का? नाही जायचं. तर व्यवस्थित सेपरेट असे कॉलम करून त्यामध्ये हातचे लिहित जायचं, म्हणजे तुम्ही गोंधळणारही नाही आणि तुमचं उत्तरही चुकणार नाही. आता तुम्हाला वजाबाकी कशी करायची हे समजलं असेल, हातचे कसे द्यायचे, उसने कसे घ्यायचे, ते सुटसुटीत कसं लिहायचं हेही समजलं असेल. तरी तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट्स मला कळवा. असेच व्हिडिओ आणखी बघत राहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. Thank you.